नमस्कार मित्रांनो, manoranjan विश्वाला पुन्हा एक धक्का बसलेला असून एका सुप्रसिद्ध दिग्गज अभिनेत्याचं दुःखद निधन झाल्याने संपूर्ण कलाविश्व हळहळलेलं आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहेत ते दिग्गज अभिनेते. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. गेली सहा दशके मराठी रंगभूमी व दूरचित्रवाणी मालिकांमधून आपल्या नैसर्गिक अभिनयाची छाप उमटवणारे ज्येष्ठ मराठी अभिनेते आत्माराम भेंडे यांचं दुःखद निधन झालं. ते मृत्यूवेळी त्र्याण्णव वर्षाचे होते. पुण्यातील रत्ना हॉस्पिटलमध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला. इंडियन नॅशनल थिएटर किंवा I N टीमधून आपल्या कारकिर्दीची सुरुवात केलेल्या अभिनेते भेंडे यांनी निर्माता, दिग्दर्शक अशा तिहेरी भूमिकेत ठसा उमटवला होता. झोपी गेलेला जागा झाला, दिनूच्या सासूबाई राधाबाई, पळा पळा कोण पुढे पळे तो, तुझं आहे तुजपासी, मन पाखरू पाखरू, प्रीत परी तुझावरती अशा अनेक नाटकांमधून भेंडे यांनी भूमिका केल्या. दूरदर्शनवरील मालिकांमधून त्यांनी भूमिका केल्या. गोव्याच्या सीमेकडील आरोंदा, जिल्हा सिंधुदुर्ग येथील मूळचे असलेले श्री आत्माराम भेंडे हे गोमंतकीय नाट्यरसिकांमध्ये लोकप्रिय होते. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते आत्माराम भेंडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.